नगर शहरातील तारकपूर परिसरातील हॉटेलमध्ये व्यवस्थापक म्हणून काम करणाऱ्या एकाने हॉटेलमधील ग्राहकांकडून आलेले 1,60,761 रुपये UPI IDद्वारे परस्पर स्वतःच्या बँक खात्यात जमा करून त्या पैशाचा अपहार करत पसार झाला. या प्रकरणी हॉटेल मालकाच्या फिर्यादीवरून संबंधित व्यवस्थापकावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगरच्या तारकपूर परिसरातील हॉटेल सुवर्णम प्राईड आणि सुवर्णम रेसिडेन्सीचे महेश नवनाथ धुमाळ यांनी याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या हॉटेलमध्ये कुणाल रामदास वाघ, राहणार पिंपळगाव जलाल, तालुका येवला, जिल्हा नाशिक हा व्यवस्थापक म्हणून कामाला असताना त्याने 1 डिसेंबर 2023 ते 12 जानेवारी 2024 या कालावधीत हॉटेलमध्ये ग्राहकांचे आलेले 1,60,761 रुपये UPI IDद्वारे परस्पर स्वतःच्या बँक खात्यात जमा करून त्या पैशाचा अपहार करत पसार झाला. त्याचा शोध घेऊनही तो न सापडल्याने तसेच त्याचा मोबाईलही बंद असल्याने धुमाळ यांनी मंगळवारी 30 जानेवारीला रात्री तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी आरोपी कुणाल रामदास वाघ याच्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 406 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.